नाही नाही,
वर्धा दुर्मिळ मांडूळ सापाची तस्करी आली उजेडात. बुट्टीबोरी येथून आणला जात होता मांडूळ जातीचा साप. गुप्तधन व विक्री करण्यासाठी उपयोगात येतोय साप. सेलू पोलीस व वन विभागाच्या संयुक्त कारवाई. तस्करीसाठी वाहून नेला जाणारा साप केला जप्त. वर्धाच्या सेलू इथं बुट्टीबोरी येथून ओमनी कारने मांडूळ जातीचा दुर्मिळ साप घेऊन येणाऱ्या पाच आरोपींना पोलीस व वन विभागाच्या संयुक्त कारवाईत ताब्यात घेण्यात आले आहे. मांडूळ सापाची तस्करी गुप्तधन व विक्रीसाठी केली जात असल्याची माहिती आहे. हा साडेतीन किलो वजनाचा साप एका पिशवीत भरून तस्करीसाठी आणला होता. पोलिसांना गुप्त माहिती प्राप्त झाली. लगेच पोलिसांनी वन विभागाला कळविले. वन विभाग व पोलीस यांनी गस्त करीत कारने संशयास्पद फिरत असलेल्या पाच आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे साप आढळल्याने हा प्रकार उघडकीस आलाय. मांडूळ जातीच्या सापाची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. याआधीही सेलू परिसरात मांडूळ जातीच्या सापाच्या तस्करीचा प्रयत्न झाला होता. मांडूळ सापाच्या तस्करीचा आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा शोध घेतला जात आहे. पाचही आरोपींवर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या गंभीर कारवाईत अकोला जिल्ह्यातील पातूर येथील केशव लक्ष्मण भराडी, मालेगाव येथील सिद्धार्थ धोंडबा कांबळे, मजहर हक मोहम्मद जाफर मालवी, हिंगणा गोंडवाना येथील तुकाराम ज्ञानेश्वर छापे, ओडिसा येथील अनिल कुमार पंचानन नायक या पाच जणांना ताब्यात घेतले आहे. वन विभागाचे R F O A R Agashe, Dinesh Uike, Pimpaltak Gongade यांच्यासह सेलू पोलीस विभागाचे मनोहर मुडे, निरंजन वरभे, अखिलेश सचिन वातव वातखेडे, योगेश सोरते आदींनी कारवाई केली आहे.
घटना अशी आहे की आम्हाला पोलीस विभागाचे तरी हेड कॉन्स्टेबल आहे अखिलेश गव्हाणे सर, त्यांनी आम्हाला फोनद्वारे माहिती दिली की बा बुट्टीबोरीवरून पांढऱ्या ट्र- रंगाची ओमनी गाडीमध्ये चार ते पाच लोक इसम दुतोंड्या साप म्हणजे मांडूळ हा साप घेऊन ते विक्री करता ते वर्धेला येत आहे म्हणून. त्यानंतर आम्ही मग ते पोलीस विभागाचे कर्मचारी आणि आमचे फॉरेस्ट विभागाचे कर्मचारी आम्ही दोघांनी मिळून अ, सेलू बायपासला नाकेबंदी केली. नाकेबंदीमध्ये आम्हाला ते गाडी येताना दिसली. त्यावेळेस आमची सदर गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानं त्या ड्रायव्हरला विचारपूस केलं, गाडीत जे लोक होते ते त्यांची त्यांना विचारपूस केला आणि गाडीची शहानिशा केली असता आम्हाला गाडीमध्ये पिवळ्या व तपकिरी रंगाच्या नायलॉन थैल्यामध्ये गा- गाठोड्यासारखे बांधलेले दिसले. आम्ही ते गाठोडे सोडून पाहिले असता त्यामध्ये आम्हाला मांडूळ जातीचा साप दिसून आला.
सापाचं वजन आहे तीन सहासष्ट आहे, तीन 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 सहासष्ट आणि त्यानंतर त्याची लांबी पन्नास इंच आहे. त्यांचा तस्करीचाच उद्देश होता. आता त्यांना आता तो पुढील तपास चालू आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आणि हा आणि ही जी पूर्ण कारवाई जी झालेली आहे तरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनातच झालेली आहे. पाच आरोपींना अटक केली आहे आपण. त्यामध्ये एक गोंडवाण्याचा आहे, एक ओ ओडिसामधला आहे, एक दोन माळेगावचे आहे म्हणजे वाशिम जिल्ह्यातले आणि एक अकोला जिल्ह्यातला आहे. असे पाच आरोपी आहे.